द्वितीय क्रमांक पाचवी ते सातवी लहान गट पुष्कर राजाराम भोये दरेगाव यांना दोन नंबरचे बक्षीस देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
त्यांची एक फक्त ओरिजिनल बाई डुप्लिकेट आहे.
ते आता एक काय सतरा ते वाटत बी नाही.
बक्षीस स्पर्धा पाचवी ते सातवी लहान गट तृतीय क्रमांक आर आराध्य अनिल चौधरी दरेगाव. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आदरणीय आमचे आदर्श गायकवाड सर यांच्या हस्ते त्यांना बक्षीस देण्यात येत आहे. सर्व विजेते विद्यार्थ्यांचे आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठानच्या तर्फे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. सतरा वर्षाखाली रोड आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय अतिशय सुंदर असं कामगिरी करून प्रथम क्रमांक मिळवलेले आहे. म्हणून आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आदरणीय आमचे आदर्श गायकवाड साहेब यांच्या हस्ते त्यांना बक्षीस देण्यात येते. चौदा वर्षाखाली या ठिकाणी आमोडे गावाचे विद्यार्थी हे विजेते झालेले आहेत. त्यांचं देखील प्रमाणपत्र आणि मेडल देऊन आमच्या आदर्श आदिवासी शिक्षण.